ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं आयोजित अजित दादा चषक निवड चाचणी आणि अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ईच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव तसंच माजी नगरसेवक नागेश गायकवाड मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं अजितदादा चषक निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं मॅटवरील आयोजन रामवाडी परिसरातील शासकीय गोदामाजवळील जांबवीर तरुण मंडळ क्रीडांगण इथं करण्यात आलं आहे. या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ थाटात पार पडला. यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, माजी नगरसेवक तौफिक शेख, स्थायी समितीचे माजी सभापती देवेंद्र भंडारे, अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य वसीम बुरहान, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव इरफान शेख, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सिद्धराम कामाटे, राष्ट्रवादी सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, नवयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष अर्जुन साळवे, लक्ष्मण सरवदे, राजू आसादे, महादेव हुच्चे, मारुती दिवटे, कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष मदन गायकवाड, संतोष जाधव, कबड्डी निरीक्षक गिरीश जाधव, पुंजाळ मॅडम यांच्या उपस्थितीत क्रीडांगणाचं विधिवत पूजन करून नारळ वाढवून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी खेळाडूंनी उपस्थित मान्यवरांना आपला परिचय करून दिला. नाणेफेक करून सामन्यास सुरुवात करण्यात आली. या अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेत पन्नास संघांनी सहभाग नोंदवला. यामध्ये सातशे पुरुष तर दोनशे महिला खेळाडूंचा समावेश आहे. सर्व सामने हे मॅटवर खेळवले जाणार आहेत. उत्कृष्ट असं नियोजन ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं या स्पर्धेसाठी करण्यात आलं आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष निधीतून गवळी समाज भवन पन्नास लाख आणि मोची समाजाचं आराध्य दैवत महर्षी आदी जांबमुनी महाराज सांस्कृतिक भवन पन्नास लाख याचा भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी सीताराम कामाटे, मोची समाज जनरल सेक्युरिटी नागनाथ कासलोलकर, मोची समाज उपाध्यक्ष लष्कर विभागीय अध्यक्ष अर्जुन सावळे, नवयुग जांबवीर अध्यक्ष राजू आसादे, दत्ता शिंगाडे, सिक्युरिटी ओसेना पावलापल्ली, श्रावणकुमार गायकवाड, गोपाल कुमार, चंद्रशेखर माशाळकर, नारायण नरसिंग बादल, यमप्पा बादल, तिरुपती जिंगेकर, सय्यद शासन, मार्तंड तुपदोळकर, संजय केरकर, क्षेत्र माडेकर, हुलगप्पा शासम, यल्लप्पा तुपदोळकर, सूरज कुंभुळ, सुंदर तुधळकर, संजय केरकर, सिद्रा माडेकर, प्रकाश शांतकुमार, नागेश धनराज सदोळकर, गवळी समाजाचे वैजीनाथ गवळी, देवा अंजीखाने, शुभम राजेश सुदर्शन, अनिल नायकू, दत्ता लकडे, संजय शहापूरकर, मोहन घुले, मारुती दिवटे, गणेश गाड्यप्पा, मनोज हुच्चे, चेतन यमगवळी, दत्ता बहिरवाडे, अमर नायकू, आप्पा कलागते, शुभम दिवटे, ओंकार हुच्चे, अभिषेक घुले, योगेश हुच्चे आदींची उपस्थिती होती. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.